Navi Mumbai तील Airoli मध्ये इमारतीची सुरक्षा भिंत कोसळलेली आहे. भिंतीजवळील बाईकही खड्ड्यामध्ये पडल्यात. बांधकामासाठी खड्डा खोदल्यानं जमीन खचल्याचं बोललं जातंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तर Navi Mumbai तील Airoli मध्ये इमारतीची सुरक्षा भिंत कोसळलेली आहे. या भिंतीजवळील बाईकही खड्ड्यात पडल्यात. बांधकामासाठी हा खड्डा खोदण्यात आला होताचं कळतंय आणि त्यामुळेच ही जमीन खचल्याचा आरोपही केला जातोय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी यामध्ये झाली नाहीये. तर Navi Mumbai च्या Airoli भागातील ही घटना आहे. बांधकामासाठी खड्डा खोदण्यात आलेला होता आणि त्यामुळेच त्या भागातली जमीन खचली आणि त्यामधील जी सुरक्षा भिंत आहे ती कोसळली आणि या भिंती कोसळल्यामुळे मोठा खड्डा पडला आणि त्याच्यामध्ये अनेक बाईकही खड्ड्यामध्ये पडलेल्या आहेत आणि या बांधकामासाठी जो खड्डा हा खोदलेला होता त्यामुळेच ही जमीन खचली असा आरोप केला जातोय. आपण ही सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. ज्यावेळेस ही घटना घडली होती, कशा प्रकारे ही घटना घडली हे दिसतंय आपल्याला. जो पार्किंगचा भाग होता त्याच्या बाजूला जी सुरक्षा भिंत बांधलेली होती ती सुरक्षा भिंत खाली कोसळली आणि त्याच्याबरोबर ज्या काही गाड्या दुचाकी तिथे लावलेल्या होत्या त्या सुद्धा त्यामध्ये खाली पडलेल्या आहेत. त्याच्या बाजूलाच बांधकामाचं काम सुरू आहे आणि त्या बांधकामासाठीच खड्डा खणलेला होता आणि त्यामुळेच ही जमीन खचली असं बोललं जातंय. या संदर्भात आपण बोलूयात, आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्वाती, नेमका काय प्रकार घडलेला होता? याआधी या इमारतीकडून काही या संदर्भातल्या तक्रारी आल्या होत्या का?
नक्कीच ही घटना जी घडलेली आहे त्यामध्ये शिवप्रसाद सोसायटी जी आहे त्या सोसायटीच्या बाजूलाच दुसऱ्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे आणि त्या बांधकामामुळे या शिवप्रसाद सोसायटीची जी भिंत आहे, संरक्षक भिंत आहे, ती कोलमडलेली आहे, कोसळलेली आहे आणि त्यामुळे त्यामध्ये गाड्या सुद्धा आलेल्या आहेत. जेव्हा ही भिंत कोसळली त्याच वेळेला महानगर गॅसची पाईपलाईन देखील तिकडनं जात असल्यामुळे ती लिकेज झाली होती. तातडीने अग्निशमन दलाने धाव घेत ती जी पाईपलाईन आहे ती बंद केलेली आहे, वॉल बंद केला. यामुळे पुढे तिथे कोणतीही दुर्घटना झालेली नाही आहे, परंतु कोणतीही दुखापत झाली नाही आहे कोणाला, परंतु बाजूचं बांधकाम सुरू असल्यामुळे ही भिंत कोसळलेली आहे.
नक्कीच स्वाती, तर यामध्ये कोणती सुदैवानं जीवितहानी जरी झाली नसली तरी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.